एकदम साधी सोपी आणि कमी साहित्यात तयार होणारी वांग्याची भरलेली भाजी. आज आपण एकदम साधी सिंपल आणि झटपट अशी तयार होणारी भरलेली वांग्याची रेसिपी बघूया. मी तर ते एक वाटी शेंगदाणे भाजून घेते आहे. जास्त करपायचं नाही आपल्याला, थोडंसं स्लाइटली भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे भाजून एक साईडला ठेवते थंड होण्यासाठी. आता मी इथे 2 कांदे घेतलेत चिरायला, मी लांब लांब चिरते आणि 2 कांदे आणि 2 टमॅटो बी चिरते. त्यानंतर मी आता हे बघा 2 टमॅटो पण चिरते. हे लहान असल्या कारणामुळे मी 3 घेतले टमॅटो. तुम्ही मोठं असलं किंवा 1 किंवा 2 घेतले तरीही चालेल. आता मी ते शेंगदाणे ना शेंगदाण्याची व्यवस्थित साल काढून घेते. त्यात मी हळद आणि थोडी मिरची पावडर, जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर तुम्ही जास्तही टाकू शकता, मीठ आणि तर 1 इंच आलं, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आणि तर मी हे घालते कोथिंबीर मी नाही घालते, आधी मी हे वाटून घेते पाणी न घालता, त्यानंतर मी कोथिंबीर घालते, कारण की काय कोथिंबीर आम्ही आधीच घालून वाटून ठेवलं ना की मग शेंगदाणे वगैरे बारीक नाही होत, तसंच राहतात. आता ते मी वाटून घेतले. आता हे बघा मी वांगेमधून चिरून घेते. हे वांग्याचे ना देठ पूर्णपणे कापायचं नाही आहेत, कारण की खरं तर चव त्यातच असते असं म्हणतात, म्हणून मी जास्त वांग्याची देठ नाही कापत आहे, फक्त वरवरच कापते. आता हे कापून मी एक साईडमध्ये ठेवते. आता मी वाटलेला मसाला घेते तो आणि ह्या सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेते व्यवस्थितपणे. दाबून घ्या जेणेकरून मसाला बाहेर येणार नाही, वांग्याला पूर्णपणे लागेल. आता गॅसवर मी कढाई ठेवते, त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि चिरलेला तो कांदा टाकते. त्यात थोडं मीठ घालून परतून घेते, कांदा थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत. त्यानंतर मी टोमॅटो टाकते, त्यात व्यवस्थित परतून घेते आणि ह्यात मी थोडंसं हळद, कारण की आपण मसाल्यामध्ये सुद्धा सगळं टाकलेलं आहे, मिरची पावडर, गरम मसाला आणि आमचा हा घरगुती मसाला आहे आमचा तो टाकते. जर तुम्ही तिखट जास्त खात असेल तर तुम्ही अजूनही तिखट करू शकता, म्हणून मी थोडंसंच तिखट घातलेलं इथं. आता मी त्या सगळ्या वांग्या ह्याच्यात टाकते, पाणी न घालता आपण इथं परतून घ्यायचे. मी तर पाण्याचा वापर करतच नाही आहे, एक 5 मिनटासाठी मी पाणी न घालता मी परतून घेते. वाफेवर मंद गॅस ठेवायचा, जास्त फास्टही नाही ठेवायचा. त्यानंतर एक 5 मिनटानंतर मी ज्या मिक्सरमध्ये आपण वाटलं होतं ना त्या वाटण मिक्सरमध्ये आपण थोडंसंच पाणी टाकून त्यात टाकणार आहोत आणि 10 मिनटासाठी आपण एकदम मंद गॅसवर हे आपण शिजवणार आहोत, जास्त फास्टही नाही, जेणेकरून चव अप्रतिम लागते. तुम्ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबरही सर्व करू शकता. खायलासुद्धा सिंपल आहे, बनवायलासुद्धा एकदम सिंपल आहे, जास्त मसाल्याचीसुद्धा गरज नाही आहे. एकदम साधी सिंपल अशी भरलेली वांग्याची रेसिपी तयार आहे. ट्राय करा आणि मला सांगा.